आदिवासी नागरिकांकडून मुंबईचं पाणी रोखण्याचा आता प्रयत्न झालेला आहे. एल्गार कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली आदिवासी नागरिकांचं वैतरणा धरणावर आंदोलन पाहायला मिळतंय. या वैतरणा धरणामधून मुंबईकडे पाणी सोडलेल्या कॅनलमध्ये आदिवासी महिला आणि नागरिकांनी आता उड्या मारलेल्या आहेत. मुंबईकडे जाणारं पाणी थांबवण्यासाठी थेट कॅनॉलमध्येच त्यांनी उड्या मारलेल्या आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या दोन पैकी एका कॅनॉलमधलं पाणी आक्रमक आंदोलकांनी थांबवलं. आपण पाहतोय की या भागामध्ये पाणी साठवलं जातं, मात्र ते त्याचा पुरवठा मात्र मुंबईला मोठ्या प्रमाणावर होतो. या आदिवासी नागरिकांचं काय होतंय की धरण उशाला पण कोरड घशाला अशी परिस्थिती आहे आणि आता पाण्यासाठी आपल्या भागात साठवल्या गेलेल्या पाण्यासाठी त्यांनी आंदोलन केलंय. मात्र एवढ्या मोठ्या मुंबईला पाणी पुरवायचं म्हटल्यावर ते कॅनॉलला नेण्यात येतच, तेव्हा आदिवासी लोकांनी ते आंदोलन करण्यासाठी आणि पाण्यासाठी या कॅनॉलमध्येच थेट उड्या मारलेल्या आहेत. आपले प्रतिनिधी अभिजित सोनावणे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. अभिजित, मला सांगा नेमकं काय त्यांची मागणी आहे, आंदोलकांची काय मागणी आहे?
इगतपुरी तालुक्यातल्या काही धरणांमधून मुंबईला पाणी पुरवठा होत असतो. मात्र ज्या आदिवासी लोकांच्या जमिनी या धरणांमध्ये गेलेल्या आहेत त्याच आदिवासी लोकांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. हंडाभर पाण्यासाठी अगदी दोन दोन तीन तीन किलोमीटर पर्यंत पायपीट करावी लागते. या भागामध्ये जलजीवन मिशनची कामं देखील अपूर्ण अवस्थेत आहेत, त्यामुळे या नागरिकांना उन्हाळ्याच्या काळामध्ये पाण्यासाठी वणवण फिरावं लागतं आणि त्यामुळे या जलजीवन मिशनच्या कामांची चौकशी व्हावी आणि या आदिवासी नागरिकांना पाणी मिळावं यासाठी हे आंदोलन आज करण्यात आलेलं होतं. वैतरणा धरणातून ज्या दोन कॅनॉलद्वारे मुंबईला पाणी सोडलेलं आहे त्यापैकी एका कॅनॉलमध्ये या आदिवासी महिला आणि नागरिकांनी आंदोलकांनी उड्या मारल्या आणि ते पाणी रोखण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यानंतर अधिकारी त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पुढच्या काही दिवसामध्ये आदिवासी नागरिकांना पाणी देखील देऊ आणि सोबतच जलजीवन मिशनच्या कामांची चौकशी देखील करू असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर हे आंदोलन सध्या तात्पुरतं स्थगित करण्यात आलेलं आहे. मात्र या दृश्यांमध्ये आपण जर बघितलं तर आंदोलक मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले आणि अगदी थेट कॅनॉल मधल्या पाण्यामध्येच अगदी महिला आणि नागरिकांनी उड्या मारून मुंबईला जाणारं पाणी रोखण्याचा प्रयत्न केलेला होता.
निश्चितच अभिजित, आपल्याला समजतंय की हे अत्यंत उग्र आंदोलन त्यांनी केलेलं आहे, सध्या ते स्थगित करण्यात आलंय. धन्यवाद आपल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की हे आदिवासी नागरिक आपल्याच जमिनीवरून पाणी जात आहे मुंबईला आणि त्याचा आपल्याला मात्र कोणताही लाभ होत नाहीये. समोर असलेल्या पाण्याला नागरिक मोताज झाले आहेत.